एक सत्य घटना. स्वामी विवेकानंद व जगातला पहिला अरबपती जॉन डी रॉकफेलर. जगात आज अनेक अरबपती असतील, पण पहिल्यांदा हा शब्द ऐकायला मिळाला तो रॉकफेलरमुळे. प्रचंड श्रीमंत माणूस, जगातील पहिला अरबपती. रात्रंदिवस एकच ध्येय, फक्त पैसा. हा माणूस कुठेही फक्त पैसा शोधायचा. याचे नातेगोती, मित्र, सगळे सोयरे, फक्त पैसा. घटना अशी घडली, अठराशे त्र्याण्णव साली वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी हा माणूस आजारी पडला. डोक्यावरचे सारे केस झडून गेले. शरीर गळायला लागलं. तोंडात अन्न गिळेना. थोडंसं सूप पिऊन जगण्याची वेळ आली. त्याला झोपही लागत नव्हती. इतकेच नाही तर त्याला हसता रडता देखील जमेना. अमेरिकेतील सर्व नामवंत डॉक्टरांना दाखवून झाले, पण शेवटी उपाय शून्य. डॉक्टरांनी शेवटी सांगितले, आपण फक्त एक वर्षाचे मेहमान आहात. त्याचवेळी स्वामी विवेकानंद शिकागोमध्ये होते आणि रॉकफेलरच्या एका मित्राने सहजच एक सल्ला दिला की हिंदुस्थानातील एक संन्यासी इथे आलाय, आपण एकदा त्यांची भेट घ्यावी. रॉकफेलर सुरुवातीला भडकला, असल्या गोष्टींवर मी विश्वास ठेवत नाही, तो संन्यासी काय करणार आहे, म्हणून त्याने टाळले. पण काय कुणास ठाऊक, दोन दिवसांनी तो भेटीला निघाला. स्वामी विवेकानंद हॉटेलच्या रूममध्ये काहीतरी लिखाण करण्यात व्यस्त होते. रॉकफेलर जाऊन थांबले. रॉकफेलरला अपेक्षा होती की एवढा मोठा माणूस माझ्यासाठी मोठं आदरातिथ्य होईल, पण विवेकानंदांनी ढुंकूनही पाहिलं नाही. शेवटी रॉकफेलर म्हणाला, मी उद्योजक रॉकफेलर. स्वामी म्हणाले, बरं मग मला पाहून इथला राष्ट्राध्यक्ष सुद्धा उभा राहतो. रॉकफेलर, असं आपलं काम सांगा. स्वामी विवेकानंद म्हणाले. शेवटी स्वामीजींनी बोलायला सुरुवात केली, तुम्ही मनाने फार बैचैन आहात. आणि मग त्याच्या जीवनातील अशा काही घटना सांगितल्या की ज्या त्याच्याशिवाय कुणाला माहीत नव्हत्या. तोही परेशान झाला. एक तासाच्या चर्चेनंतर स्वामी विवेकानंदांनी त्यांना सांगितलं की यावर एकच पर्याय आहे, तुम्ही दानधर्म केला पाहिजे. रॉकफेलरवर स्वामींचा एवढा प्रभाव पडला की त्याने एक फाउंडेशन काढलं. त्यातूनच पुढे मलेरिया, टीबी यांसारख्या अनेक रोगांवर औषध बनून मुफ्तमध्ये इलाज झाले. तो जगातील सर्वात मोठा डोनर झाला.
पुढे आश्चर्य हे झाले, ज्याला एक वर्षाची मुदत डॉक्टरांनी सांगितली होती तो रॉकफेलर अठ्ठ्याण्णव वर्ष जगला, तोही आनंदात. आज जो जगातील सर्वात मोठा डोनर आहे बिल गेट्स, तो त्याच्या पुस्तकात लिहितो, मला डोनेशनची प्रेरणा रॉकफेलर फाउंडेशनमुळे मिळाली. मित्रांनो, ही आहे एका हिंदू संन्यासाची व हिंदू तत्वज्ञानाची किमया आणि आम्ही मात्र आज त्यांच्याकडे तिरस्काराने पाहतो. आपली ताकद ओळखा आणि भौतिक सुखाच्या मागे लागून पैसा हे सर्वस्व आहे हे समजू नका. वेळ आली ना की तोही कामाचा नाही. आणि मुख्य म्हणजे द्यायला शिका. द्याल तरच मिळत जाईल, साठवाल तर सडायला सुरुवात होईल.